नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महत्त्वपूर्ण अपडेट आहे. आपल्या लाडक्या बहिणी प्रतीक्षा करत होत्या ते म्हणजे तिसऱ्या हप्त्याच्या. आता लवकरच तिसरा हप्ता हा बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. या संदर्भातील जी काही तारीख आहे ती तारीख आता फिक्स करण्यात आलेली आहे. तर लाडकी बहीण योजनेचा जो काही तिसरा हप्ता आहे तो तुम्हाला 29 सप्टेंबर 2024 रोजी रायगड येथे कार्यक्रम होणार आहे आणि त्या कार्यक्रमाअंतर्गत इथे तिसरा टप्पा म्हणजे जो काही तिसरा हप्ता आहे तो महिलांच्या बँक खात्यामध्ये सरकार आता जमा करणार आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो काही तिसरा हप्ता आहे तो ज्या महिलांना आतापर्यंत एकही हप्ता मिळाला नसेल त्यांना 4,500 रुपये मिळतील आणि ज्या महिलांना 3,000 रुपये अगोदर मिळालेले आहेत तर त्यांना 1,500 रुपये म्हणजे तिसरा हप्ता भेटेल. लक्षात ठेवा, पुन्हा एकदा सांगतो, ज्या महिलांना एकही हप्ता भेटला नसेल तर त्यांना 3 हप्ते भेटतील म्हणजे 4,500 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील आणि ज्या महिलांना अगोदर पैसे 3,000 रुपये मिळालेले आहेत त्यांना फक्त आता 1,500 रुपये मिळणार आहेत. आणि हा जो हप्ता आहे तिसरा, हा 29 सप्टेंबर 2024 रोजी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. याची माहिती आपल्या मंत्री आहेत अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. ही माहिती तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.